करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. दिवसाची सुरुवात ज्याप्रमाणे चांगली होत असते, एखादं कार्य करत असताना ज्या कार्यांची सुरुवात आपण उत्तमतेने करत असतो, एखादं काम करत असताना त्यामध्ये आनंदी, समाधानी आणि धाडस ही जी वृत्ती आहे ती आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण आपला जो आत्मविश्वास आहे ना तो संपूर्णपणे खालावलेला आहे. कारण आयुष्यात सर्व काही प्राप्त होत असतं, परंतु जर आत्मविश्वासच नसेल ना तर हातातल्या सर्व गोष्टी केव्हा निघून जातील ना कळणार सुद्धा नाही. मग ज्यावेळी आपल्या हातून एखादं कार्य करत असताना बघा प्रत्यक्षपणे आपल्या हातून जे कार्य होत आहे असं होत असून सुद्धा ते काम आपल्याला मिळालेलं नाही, यात आपल्याला काय वाटत असतं? खंत वाटत असतं. म्हणून खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जात असतात. आपण दूर दूरच्या गोष्टी पाहत असतो, परंतु जवळच्या गोष्टी आपल्याला दिसत नाहीयेत. त्यामुळे तुमच्याजवळ जे आहे ते प्रेमाने सांभाळता यायला हवं. मग त्या वस्तू असोत किंवा माणसं असोत. आपण एखादं काम करायचं आहे, त्या कामामध्ये कोणाला मदतीला बोलवायचं आहे, आपण दूरवरची माणसं बोलवतो, पण जवळचा असलेला मनुष्य, जवळचा असलेला माणूस आपण त्याला बोलवत नाहीये. नंतर आपण विचार करत असतो, अरे याला जर बोलवलं असतं तर यांनी एकट्याने सर्व काही करून दाखवलं असतं. म्हणजे विचार करा, म्हणजे आपण दूर दूरवर पाहण्याच्या नादात संपूर्णपणे चांगल्या गोष्टी अगदी जवळून कशा निघून जातात त्याचा अंदाज पण आपल्याला लागत नाही. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे प्रवास आपण करत असतो, खडतर प्रवास असतो, पण धाडस वाढवणारे नक्कीच ना तो जीवनाचा प्रवास. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, हे जग त्यांच्याच पुढे झुकतं जो परिस्थितीसमोर झुकलेला नसतो. आपण विश्वामध्ये, या जगामध्ये, या पृथ्वी तलावर आपण जन्म घेतलेला आहे, परंतु आपण कधी परिस्थितीसमोर झुकायचं नाहीये. संकट असो, सुख असो किंवा दुःख असो, ज्याने चोच दिलेली आहे त्याने दाण्याची सोय केलेलीच आहे ना, बरोबर की नाही? या टिचभर पोटासाठी आपल्याला कर्तव्य करणं गरजेचंच आहे, काम करणं गरजेचंच आहे. मग आपण उद्याच्या भविष्याचा विचार करत बसतो, त्यापेक्षा समर्थ म्हणाले आपण जर चालू असलेला वर्तमान काळ जर उत्तमतेने, नामस्मरणेने जर आपले दिवस जर उत्तमाचे जात असतील तर भविष्याची चिंता करायची गरज नाही ना. येऊ दे ना कितीही परिस्थिती, ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न भाती जन, अपमृत्यू काय करी. कारण जो ज्ञानी असतो ना त्याला समजावता येतं, जो अज्ञानी असतो त्यालाही समजावता येतं, पण जो अभिमानी, गर्विष्ठ आणि अहंकारी असतो ना त्याला सांगून सुद्धा कळत नाही. आता ज्ञानी कोण, अज्ञानी कोण, अहंकारी कोण, अभिमानी कोण, पहावे आपणासी आपण. त्याला कुणीही समजावून सांगण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी त्याच्यामध्ये कधीही फरक पडणार नाही. म्हणून आपल्यामध्ये कधी अभिमान नसावा, अहंकारी नसावा. आहे त्यामध्ये आपण समाधानी असलो की नक्की जीवनामध्ये आनंद आपल्याला पाहायला मिळणारच आहे. कारण अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात येऊ देऊ नका, कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. बघा, आपण ज्याप्रमाणे अभिमान बाळगतो ना त्यावेळेला आपला देह अधोगतीला जातो.
आपल्याला अधोगतीकडे जायचं नाही आहे, आपल्याला प्रगतीची वाट बघा, प्रत्यक्षपणे जो मार्ग आहे तो धरून चालायचा आहे. कारण आपल्या अपेक्षा खूप असतात, परंतु आपण नाते आणि माणसं तुटणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे. परंतु आपण आपल्या अभिमानाने आणि अहंकाराने सर्व नातीसुद्धा दूर करून टाकलेली आहेत, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपल्या घरातील वाद, त्या वादामुळे प्रत्यक्षपणे भावाभावाशी बोलत नाही आहे, बहीण भावाशी बोलत नाही आहे, मुलगा आईशी बोलत नाही आहे. म्हणजे विचार करा, ज्या घरामध्ये एखादं रोप असतं बघा, कुंडीत लावलेलं, एखादं फुलाचं रोप असेल, त्या झाडाला, त्या रोपाला केव्हा शोभा येत असते, तर त्या रोपाला आलेलं फूल, फुललेलं फूल आणि त्यावर येणारा सुगंध. बघा प्रत्यक्षपणे किती आपल्याला आनंद वाटत असतो. आणि ज्या झाडाला कधी फूल येत नाही, फळ येत नाही आहे, ते झाड आपल्याला असं वाटतं की नकोच. म्हणून भाग कसा आहे, बोध कसा घ्यायचा आहे की प्रत्यक्षात जीवनात देव परमेश्वर प्रत्येकाच्या घरी जाऊ शकत नाही, म्हणून त्याने निर्माण केलेली आई बघा, प्रत्यक्षपणे देव प्रत्येकाशी बोलू शकत नाही आहे, म्हणून निर्माण केलेले संत, आणि देव प्रत्यक्ष मदत करू शकत नाही म्हणून निर्माण केलेले मित्र. लक्षात ठेवा भाग कसा दिलेला आहे. म्हणून आई वडील आपले गुरु आहेत. मातृदेव भव, पितृदेव भव, ज्याप्रमाणे सांभाळ करत असते. आपण एकमेकांशी बोलतोय, कशामुळे बोलत आहोत? अंतरीचा अंतरात्मा आहे म्हणून त्यांना. म्हणून जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही अशी एकमेव गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यानंतर आपल्याला मिळत असते. म्हणून यश आणि अपयश जर पाहायला गेलो, अपयश आलं म्हणून यशाचा विचार करायचाच नाही असं नाही ना. अपयश येऊ दे ना, अपयश आलं की जेवढं दुःख आलं ना, तर दुःखामध्ये आपला देह नक्कीच असला पाहिजे, नक्कीच आपल्याला सुख प्राप्त होणारच आहे. म्हणून नातं रक्ताचं असो किंवा मानलेलं, गरजेच्या वेळी जे क्षणात धावून येते ना, तेच खरं नातं आहे.
आपण एखाद्या बघा प्रसंगाला आपण कुठेही जात नाही. आपला देह, तुम्ही जात असाल तुम्हा सर्वांना नमस्कार आहे, परंतु या देहाचा भाग चाललेला आहे. कोणी फोन करून जरी बोलवलं ना, समोरची व्यक्ती आपल्याला बोलावत आहे, त्याच्यावरती प्रसंग ओढवलेला आहे, तरीसुद्धा आपण कारणं देऊन निघून जातो, परंतु त्याच्या दुःखामध्ये आपण सहभागी होत नाही. आणि ज्यावेळी असाच कुठलाही प्रसंग संकट आपल्यावर ओढावत असेल आणि त्या व्यक्तीने जर कधी आपल्याला टाळाटाळ करायची सुरुवात केली ना, तर आपण त्यांना दोष देत बसत असतो, त्यांना बोलून दाखवतो, पण प्रत्यक्षपणे आपण त्यांच्या सुखदुःखामध्ये कधीही सहभागी झालेलो नाही आहेत. मग आनंदी आहोत का? समाधानी आहोत का? नाही ना. म्हणून विचार करा, कितीही कमवा, पण समर्थ म्हणाले गर्व करू नका, कारण सर्व काही नाशिवंत आहे ना. आयुष्य सुंदर आहे, पण ज्यावेळी बघा बुद्धिबळ आपण खेळत असतो बघा बुद्धिबळ, त्यावेळी राजा, शिपाई, वजीर, हत्ती, घोडा सर्व काही एकाच ठिकाणी असतो. पण बुद्धिबळ संपून झाल्यावर शेवटी त्या एकाच आपण डब्यामध्ये ठेवत असतो ना. खेळताना आपण त्यांची जागा दाखवतो आणि खेळून झाल्यावर ते एकाच डब्यामध्ये जातात. मग आपलं सुद्धा असंच आहे. आपली जागा केव्हा आहे? ज्यावेळी देहाची किंमत असेल तेव्हा. परंतु जायचं कुठे आहे? बरोबर की नाही? शेवटी सर्वांना स्मशानातच जायचं. म्हणून उत्तमतेने जगता यायला हवं, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी. या आयुष्यामध्ये जन्माला आलेलो आहे, सार्थकी घालवायचा असेल तर जा सद्गुरूशी शरण. म्हणून समजून घेतलं पाहिजे, एकमेकांना आधार दिला पाहिजे, बरोबर ना? कारण अडथळे अनेक येत असतात, अनेक प्रकारचे येत असतात, पण त्या क्षणात खचून न जाता त्यांना सामोरं जाणं हेच तर खरं आयुष्य आहे. आपण रस्त्यामध्ये जात असताना खड्डे असतातच, दगडं असतातच, परंतु जर आपण डोळे उघडे ठेवून जर चालत असलो तर आपल्याला ठेच लागणार नाहीये. परंतु आपण बोलत असताना रस्त्यातून चालत चाललेलो आहोत, एखाद्यावरती फोन आलेला आहे, तेव्हा ठेच लागणारच ना. म्हणून आयुष्यात सुखी आणि समाधानी राहायचं असेल तर एखाद्यावरती तुम्ही उपकार केले असतील तर ते विसरून जा. त्यामुळे तुमचा अहंकार वाढतो. आपण एखाद्याला मदत केली ना की आपल्याला अभिमान वाटत असतं, अहंकार येत असतो, गर्व असतं, कारण मी त्याला मदत केलेली आहे. परंतु खरंच पाहायला गेलो ना, आपण त्याचे शत्रू बनून जातो. कारण त्याला वाटत असतं की आपल्याला या व्यक्तीने मदत केलेली आहे, परत यांचा चेहरा मला दिसता कामा नये, नाहीतर मला कमीपणा होईल. म्हणून ते त्यांना वाटतं की ही व्यक्ती माझ्या नजरेसमोर यायला नको. म्हणजे शेवटी आपण कोण झालो तर शत्रूच. परंतु एखादी व्यक्ती तुमच्याशी वाईट वागली असेल तरी ते सुद्धा विसरून जायला हवं, कारण त्यामुळे आपल्या मनात जी भावना निर्माण होत असते ती म्हणजे एक प्रकारचे मत्सर, क्रोध, राग, संपूर्णपणे ही भावना निर्माण होत असते. जेव्हा आपण आज तारीख कोणती आहे, वार कोणता आहे, हे सर्व आपण पाहत असतो. परंतु जी वेळ आलेली आहे, वेळ प्रत्येकाची येते, फक्त मेहनत करा आणि जीवनामध्ये, आयुष्यामध्ये संयम बाळगणं खूप महत्त्वाचं. एक ना एक दिवस नक्कीच येणार आहे. कारण मिळालेला जन्म सार्थकी लावण्यासाठी आयुष्यामध्ये गरज आपल्या आयुष्यात असलेल्या चांगल्या माणसामुळे निर्माण होत असते. बरोबर की नाही? जे आपल्याला शिकवत असतात, शिकवण देत असतात, चांगले संस्कार देत असतात. कारण आपण जे कर्म करत असतो त्या कर्मामुळे आपल्याला फळ प्राप्त होत असतं. कोणाची निंदा करावी, कोणाची स्तुती करावी, कारण सुख किंवा दुःख जे आपण दुसऱ्याला देऊ, बरोबर की नाही? एखादा दुःख आपण दुसऱ्यांना देत असतो, मग ते आपल्याला चांगले बोलणार आहात का? नाहीये. बरोबर की नाही? म्हणून निसर्गाचा नियम आहे, आपण एखाद्याचं जर वाईट केलं ना, आपलंसुद्धा वाईट नक्कीच होणार आहे. म्हणून चांगल्याशी चांगलं आणि वाईटांशी वाईट. म्हणून जीवनामध्ये, आयुष्यामध्ये धाडसाने, आत्मविश्वासाने आनंदी जीवन आणि समाधानी आयुष्य जगायचं असेल तर जा सद्गुरूशी शरण. जय जय रघुवीर समर्थ.